आता संपलेल्या कुस्तीमध्ये गाडगे पैलवान विजय पैलवानासाठी शिवादादा दुसुंगी यांच्याकडून एक हजार रुपयांचं बक्षीस. सचिन दुसुंगी कापूरवाडीचे सरपंच यांच्याकडून सुद्धा एक हजार रुपयांचं बक्षीस. शबास आहे. अहो, ज्याचं पोट भरले त्याला कोणी जेवण वाढेल, ज्याला भूक लागलेली आहे त्याला जेवण दिलं पाहिजे.
आजच्या
समुद्रात पडलेला पाऊस व्यर्थ आहे, मूर्ख माणसाला केलेला उपदेश व्यर्थ आहे आणि धनवान माणसाला दिलेलं धन व्यर्थ आहे. ज्याला तहान लागली त्याला दोन घोट पाणी द्या, ज्याला भूक लागली त्याला दोन घास अन्न द्या. जेव्हा तेव्हा त्या धनाची किंमत असते.
आत्ताच्या घाडगे पैलवानाच्या कुस्तीसाठी सोनूशेठ भुजबळ यांनी पाचशे रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. दत्ता पाटील तापकिरे यांना यांनी पाचशे रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. पैलवान देवीदास कर्डिले यांनी पाचशे रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. या ठिकाणी जिल्हा खरेदी विक्री संघाचे चेअरमन सन्माननीय विलासरावजी शिंदे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. बुऱ्हाणनगर ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.
हो, संपलेल्या कुस्तीमध्ये यश मदने विजय झाला. टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या.